अंबे मात की जय. शारदीय नवरात्रोत्सवाच्या आपणा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीच्या आठव्या दिवशी कालयात्री देवीची पूजा केली जाते. विक्राळ रूपात अंधकाराचा नाश करणारी आणि दुष्टांचा संहार करणारी अशी तिची ख्याती आहे, जी साधकांना भयमुक्त करते आणि यशाचा राजमार्ग दाखवते. बरेच वेळा आपल्या अंतर्मनात जी लपलेली भीती आहे त्यामुळे आपण कृतीच करत नाही. माझ्याकडे पुरेसा पैसा नाही, माझ्याकडे वेळ नाही, ज्ञान नाही किंवा माझ्याकडे सपोर्ट सिस्टीम नाही असा विचार करत करतच कित्येक जण कृती टाळतात. आज कालरात्रीला आव्हान करून आपण आपल्या या भीती नष्ट करूया. तुमची जी सगळ्यात मोठी भीती आहे ना, ती एका कागदावर लिहा आणि पूर्ण आवेशाने तो कागद फाडून जाळून टाका. जेव्हा कागद पूर्ण जळेल तेव्हा संपूर्णपणे ती भीतीही जळून जाईल आणि कालरात्रीच्या आशीर्वादाने आपल्या मनात एक वेगळा आत्मविश्वास निर्माण होईल अशी अपेक्षा करूया. जय भवानी, जय शिवराय, जय.